नमस्कार, Meera's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण करूया गोबी मंचुरियन अगदी हॉटेल सारखं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आता इथं मी पत्ता गोबी घेतली किसून आणि त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचे, पिळून घ्यायचे. त्याच्यामध्ये टाकायची मिरची पावडर, अद्रक लसूण पेस्ट, गरम मसाला आणि बारीक चिरून घेतलेलं गाजर घालायचं. याच्यामध्ये थोडं अर्धी वाटी घातली आहे मी आणि चवीपुरतं मीठ घालायचं. आता हे सगळं मसाले टाकल्याच्या नंतर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय गाजर आणि गोबी. आता याच्यामध्ये जसं लागेल तसं आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचंय, कॉर्नफ्लॉवर आणि मैदा. तर आधी थोडेसे 2 चमचे घालू आणि 1 चमचाभर मैदा घालायचं आणि मिक्स करायचं. थोडं थोडं घालायचंय. परत एकदा आपण कॉर्नफ्लॉवर 2 चमचे आणि 1 चमचा मैदा घालायचा. मिक्स करायचं चांगलं. हलक्या हाताने भिजवायचं आपल्याला हे. परत एक थोडंसं 1 चमचाभर कॉर्नफ्लॉवर घालायचा आणि मैदा घालायचा 1 चमचा. हलक्या हाताने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचंय. चांगला असं गोळा तयार झाला पाहिजे. तर एक बॉल आपण करून बघूया. मस्त मंचुरियन बॉल तयार होतोय, म्हणजे याचा अर्थ आपलं पीठ बरोबर छान भिजवलं गेलेलं आहे, प्रमाण बरोबर झालं. आता याच पद्धतीने सगळे बॉल तयार करून घ्यायचे. तर मंचुरियन बॉल सगळे तयार करून झाले. तर बॉल आपण तळून घेऊ. कढईमध्ये टाकायचे तेल. तेल चांगलं कडकडीत गरम होऊन द्यायचं आणि मग गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवरच आपल्याला हे मंचुरियन बॉल तळून घ्यायचे. नाहीतर मग काय होतं, फुल गॅस केला की वरतून क्रंची होतात आणि आतून कच्चेच राहतात. त्याच्यामुळं कमी गॅसवरच आपल्याला मंचुरियन तळून घ्यायचे. तर सगळे याच पद्धतीने तळून घ्यायचे. तर 5 मिनिटानंतर परत आपण हे मंचुरियन बॉल एकदम मोठ्या गॅसवर आपल्याला परत तळून घ्यायचे. एकदम असे कुरकुरीत झाले. आता काढून घेऊया.
त्याच्यामधलं कढईमधलं तेल काढून घ्यायचंय थोडं आणि याच्यामध्ये 4-5 चमचे तेल ठेवलंय मी. आता याच्यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला लसूण घालायचा आहे, अद्रक घालायची बारीक कट केलेली आणि परतून घ्यायची. आता गॅस थोडा मोठा करायचा आहे, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि परतून घ्यायचा. हलकासा परतून झालं की याच्यामध्ये कट केलेली मिरची घालायची, मिरची परतून घ्यायची. त्याच्यामध्ये आपल्याला सिमला मिरची घालायची, चांगलं परतून झालं त्याच्यामध्ये बारीक कट केलेली सिमला मिरची घालायची. आता सिमला मिरची थोडा वेळ परतून घ्यायची. आता हे सगळं आपल्याला आहे ना थोडंसं मोठ्या गॅसवरच आपल्याला परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये कांद्याची पात घालायची आणि परत परतून घ्यायची. थोडीशी कोथिंबीर घालायची, एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं. थोडंसं 2 चमचे तेल घालायचे, तेल थोडं कमी वाटतंय मला. त्याच्यामध्ये सोया सॉस घालायचा आहे आणि परत परतून घ्यायचे. रेड चिल्ली सॉस घालायचा, परतून घ्यायचं. काळी मिरची पावडर घालायची, चांगलं परतून घ्यायचं एक अर्धा मिनिटभर. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचंय, त्याच्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचंय, त्याच्यासाठी थोडंसं आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचंय, अर्धी वाटी पाणी घालायचं. थोडीशी कांद्याची पात घालायची, कोथिंबीर घालायची. आपल्याला ड्राय मंचुरियन करायचंय, त्यासाठी थोडंसंच पाणी घालायचंय आपल्याला याच्यामध्ये. त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आणि अगदी पाव चमचा साखर घालायची, परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये घालायची आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी, त्याच्यामध्ये 2-3 चमचे पाणी टाकायचं, मिक्स करायचं चांगलं आणि ही स्लरी याच्यामध्ये घालायची. ते कॉर्नफ्लॉवर चांगलं असं ग्रेव्हीमध्ये शिजून घ्यायचं. आता परत याच्यामध्ये थोडीशी कांद्याची पात आणि कोथिंबीर घालायची, परत मिक्स करायचं चांगलं आणि परतून घ्यायचं. एकदम आपला मसाला तयार झालाय. आता आपल्याला याच्यामध्ये मंचुरियन बॉल घालायचे, चांगलं मिक्स करायचं, चांगलं असं कोटिंग झालं पाहिजे मंचुरियनला मसाला.
आता परत त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि कांद्याची पात घालायची आणि मिक्स करून घ्यायचंय. झालं आपलं ड्राय मंचुरियन तयार. चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. एकदम मस्त, जेवढं दिसायला छान झालंय ना तेवढं चवीला पण खूप छान झालंय हे manchurian, dry manchurian. एकदा तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब करा आणि भरपूर जणांना शेअर करा. आता याच्यावर कोथिंबीर घालायची आणि परत थोडीशी कांद्याची पात घालायची. चला तर मग भेटूया अशाच एक नवीन रेसिपी सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.